नमस्कार मित्रांनो, अल्लू अर्जुन या केसमधून मुक्त होणार का अडकणार ते पाहूया. पुष्पा 2 हा जगभरात नंबर 1 वर चालत आहे. सर्व बॉलिवूड आणि साऊथ पिक्चरचे रेकॉर्ड्स तोडत आहे. तरी देखील अल्लू अर्जुन अडचणीत सापडले आहेत. अल्लू अर्जुन हा सुप्रसिद्ध अभिनेता असून त्यांनी पुष्पा 2 साठी 300 करोड रुपये घेतले. हैदराबाद येथे गेले असता त्या ठिकाणी अचानक एवढी गर्दी झाली होती की चाहते प्रचंड खुश झाले अल्लू अर्जुन आल्यामुळे. परंतु या धावपळीमध्ये अचानक पिक्चर बघण्यासाठी आलेल्या फॅमिली, छोटीशी मुलगी व तिचे पिता व आई हे तिघे आले असताना त्या ठिकाणी अल्लू अर्जुन या सुप्रसिद्ध अभिनेत्याला पाहण्यासाठी एवढी गर्दी झाली होती की त्या गर्दीमध्ये आलेल्या फॅमिलीमधील आई आणि मुलगी खाली कोसळली आहे. त्यामध्ये त्या चिमुकलीला इजा झाली व तिची आई अक्षरशः बेशुद्ध पडून मृत्युमुखी पडली आहे. त्यामुळे अल्लू अर्जुनवर टीका केली जात आहे व त्यांच्यावर केस देखील दाखल झाली आहे. तरी देखील चाहत्यांनी गर्दी कमी होत नाही, कारण सर्व चाहत्यांचं म्हणणं आहे की त्यांची पण चूक आहे. त्यांनी त्या टॉकीजकडे जात होते, त्या मालकाने हैदराबाद पोलीस स्टेशनला अगोदरच कल्पना दिली होती, असे काही नेत्याचे म्हणणे आहे. तरी देखील त्या ठिकाणी पोलीस फोर्स कमी पडला का चाहत्यांची आवड जास्त झाली, सर्वजण या विचारामध्ये आहेत. तरी देखील आज त्यांना त्यांच्या बेडरूममधून पोलिसांनी कपडे न बदलू देता तसेच घरी न बोलू देता अचानक पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले आहेत. त्यामुळे सर्व ठिकाणाहून नाराजगी व्यक्त केली जात आहे. यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच नवनवीन चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.